श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. बघा, चैत्र शुक्ल प्रतिपदा आपल्या गुढीपाडव्याच्या नवीन वर्षापासून चैत्र नवरात्री सुरू झालेली आहे. काही घरात, बरेच घरात घटस्थापना केली जाते, काही घरात नाही केली जात. काही घरात अखंड दिवा प्रज्वलित केला जातं, काही घरात घटस्थापना केली जाते आणि काही घरात फक्त सेवा केली जाते. तर चैत्र नवरात्री ही 6 तारखेपर्यंत आहे. जशी शारदीय नवरात्री महत्त्वाची आहे त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. चैत्र नवरात्रीमध्ये देवीचा कुळाचार म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवीची ओटी. तर बघा, ह्या नवरात्रीमध्ये, चैत्र नवरात्रीमध्ये मूळ पीठावर जाऊन देवीची, कुलदेवीची ओटी भरणं जर तुम्हाला शक्य झालं तर अतिउत्तम, तुम्ही खूप भाग्यवान आहात. जर नाही जमलं तर तुमच्या घरात कुलदेवीचा फोटो असेल, कुलदेवीची मूर्ती असेल किंवा कुलदेवीचा टाक असेल, त्यांच्यासमोर तुम्ही ओटी भरू शकता. किंवा तुमच्या जवळपास जर तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल, मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. शारदीय नवरात्रीमध्ये जशी देवीची ओटी भरली जाते त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा कुलदेवीची ओटी भरली जाते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये ओटी कशी भरायची आणि कधी भरायची ह्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओटी कधी भरायची तर बघा, ह्या नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमी आहे शनिवारी, तुम्ही शनिवारी देवीची ओटी भरू शकता. किंवा बघा, चैत्र पौर्णिमेला सुद्धा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. त्याचप्रमाणे बघा, आज मंगळवार आहे, मंगळवार आणि शुक्रवार देवीचा वार असतो, तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी सुद्धा देवीची ओटी भरू शकता. तर बघा, बरेच जण असे म्हणतात की चैत्र नवरात्री ही उत्तर भारतीय लोक साजरी करत असतात, आपण नाही. मला सांगा, देवीचं कुठलंही सण तुझं माझं असतं का? आपण सगळ्या देवांचं आपण सगळे मिळून सेवा करत असतो. चैत्र नवरात्रीला आमच्याकडे कुळाचार कोणी करत नाही, मग आम्ही करू शकतो का? मला सांगा, तुम्ही आपल्या कुलदेवीची सेवा करणार आहात, सेवा केल्याने काही वाईट घडेल का? नाही, तुमचं चांगलंच होणार, तुमच्या बाबतीत सर्व चांगलंच घडेल. तुम्ही घटस्थापना नाही करत, नाही तुमच्याकडे पद्धत, नका करू, काही हरकत नाही. अखंड दिवा नाही लावायला जमणार, काही हरकत नाही, तुम्ही दिवा सकाळ संध्याकाळ लावा, पण सेवा करा. सेवा करायला काही बंधन नाही, तुम्ही सेवा करू शकता.
आईची ओटी भरू शकता. तर आमच्याकडे चैत्र नवरात्री नाही करत तर आम्ही करू शकतो का? बघा, कुलदेवीची सेवा आहे, कुलदेवीची सेवा करणारे काही वाईट घडणार आहे? बघा, कुठल्याच देवाची सेवा करतो ना आपण, कधी आपलं वाईट होत नाही, त्याचं चांगल्या पट्टीने आपल्याला पुण्य मिळत असतं. सेवा केल्याने आपल्या घरात सुख, समृद्धी, शांती, आरोग्य सर्व लाभत असतं देवाच्या कृपेने. देवीची ओटी ही तुम्ही पहिला तर मी तुम्हाला सांगितलं, चैत्र नवरात्रीच्या कुठल्याही मंगळवारी, म्हणजे आज मंगळवार आहे किंवा शुक्रवारी तुम्ही ओटी भरू शकता. किंवा बघा, तुम्ही अष्टमी आहे, दुर्गाष्टमी आहे 5 तारखेला, तेव्हा तुम्ही ओटी भरू शकता. किंवा रामनवमीच्या दिवशी पण तुम्ही ओटी भरू शकता. किंवा तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी, पौर्णिमा आहे, पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. तुमची इच्छा, जेव्हा तुम्हाला जमेल तसं तुम्ही ओटी भरू शकता. सर्वात पहिलं बघा, ओटी का भरली जाते? बघा, आपण महिला खूप भाग्यवान आहोत. सर्वात पहिला बघा, आपलं जेव्हा साखरपुडा होतो तेव्हा आपली पहिली ओटी भरली जाते फळाने. आपण स्त्रिया इतके भाग्यवान आहोत की आपल्याला आई-वडिलांचं सुख मिळतं, आपलं बाळ सुद्धा आपल्या ओटीमध्ये असतं. ज्या महिला प्रेग्नंट आहेत त्या ओटी भरू शकत नाही, कारण त्यांची ऑलरेडी ओटी भरलेली आहे. आपण स्त्रिया खूप भाग्यवान आहोत, आपल्याला तो अधिकार भेटलेला आहे का आपण देवीला, आपल्या कुलदेवीला आपण ओटी भरू शकतो. तर बघा, देवीची ओटी कशी भरली जाते. देवीची ओटी खणा नारळाने भरायची असते. खणं म्हणजे काय? ब्लाऊज पीस किंवा साडी, छानपैकी सुताची साडी किंवा रेशमी साडी, कारण देवीकडून येणाऱ्या ज्या सात्विक लहरी आहेत, सुतामध्ये आकर्षण करणारी क्षमता खूप जास्त प्रमाणात असते. म्हणून ओटी भरण्यासाठी रेशमी साडी किंवा रेशमी ब्लाऊज पीस, ज्याला आपण काठपदरी ब्लाऊज किंवा काठपदरी साडी असं सुद्धा म्हणतो, काठपदरी साडी असणं किंवा ब्लाऊज असणं महत्त्वाचं आहे. आता तुम्ही जर साडी नाही घेऊ शकत तर तुम्ही ब्लाऊज पीसाने सुद्धा खणा नारळाने देवीची ओटी भरू शकता. त्यानंतर बघा, नारळ ओटीमध्ये ब्लाऊज पीस किंवा साडी आणि नारळ, साडी घ्यायची, त्याच्यावरती तुम्हाला अक्षदा म्हणजे तांदूळ, अख्खे तांदूळ घ्यायचे. तुम्ही अर्धा किलो घेऊ शकता, थोडे भरपूर घ्या तांदूळ. त्याच्यावरती तुम्हाला नारळ ठेवायचं आहे. नारळाची शेंडी जी असते ते देवीकडे तोंड असलं पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला त्याच्यावर नारळ ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला हल्दी, कुंकू, खारीक, बदाम, सुपारी या गोष्टी सुद्धा ठेवायचं आहे. आणि तुम्ही दक्षिणा 101 रुपये ठेवू शकता किंवा 51 रुपये सुद्धा ठेवू शकता. परत एकदा सांगते तुम्हाला, ब्लाऊज पीस किंवा साडी काठपदरी असावी रेशमी, त्याच्यावरती तुम्हाला तांदूळ ठेवायचे. तुम्ही भरपूर तांदूळ घ्या त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवीजवळ असली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला हळदी, कुंकू, बदाम, खारीक, सुपारी ह्या सगळ्या वस्तू ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला दक्षिणा ठेवायची 51 रुपये किंवा 101 रुपये तुम्हाला ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ओटी देवीची भरायची आहे. बघा, त्या ओटीमध्ये तुम्हाला शृंगाराचं काहीतरी वस्तू देऊ शकता तुम्ही. बघा, तुम्ही सोना चांदी देऊन देवी तुम्हाला पावेल असं अजिबात नाही आहे. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही चांदीचं काही तुम्ही अर्पण करू शकता देवीला. पण बघा, तुम्ही शिंगारचं, मेहंदीचं कोन ओटीमध्ये ठेवू शकता किंवा टिकलीचं पॅकेट ठेवू शकता किंवा देवीला जोडव्या किंवा मंगलसूत्र किंवा बघा लिपस्टिक, नेल पॉलिश हे सर्व तुम्ही ठेवू शकता. शृंगारचं जे वस्तू आहे ते तुम्ही कुठलेही एक ठेवू शकता किंवा सर्व शक्य झाले तर तुम्ही ठेवू शकता एका प्लेटमध्ये. पहिला बघा, छान देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे, मग तुम्हाला अक्षदा व्हायचं आहे आणि देवीला फूल अर्पण करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला देवीला ओटी अर्पण करायची आहे. त्याच्याचबरोबर काहीतरी गोड पदार्थ तुम्ही ठेवू शकता, पेढे म्हणा किंवा तुम्ही घरात खीर वगैरे बनवलं असेल ते ठेवू शकता. हे सर्व करताना, हे सर्व आपण ओटी भरताना आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुम्हाला जर कुलदेवीचा मंत्र माहिती असेल तर तुम्ही तो सुद्धा जप करू शकता. अशा प्रकारे तुम्ही ओटी देवीची भरल्यानंतर तुम्हाला देवीचं जय जयकार करायचं आहे. अंबा माता की जय, श्री महालक्ष्मी माता की जय, ओम श्री महाकाली महासरस्वती माता की जय असं तुम्हाला म्हणत तुम्हाला ओटी अर्पण करायची. आणि देवीची जी ओटी आहे त्यातले थोडेसे तांदूळ आपल्या ओटीत घ्यायचे, कारण देवीची ओटी भरताना कधीच आपली ओटी रिकामी नको, म्हणून ते थोडेसे तांदूळ आपल्या ओटीमध्ये घ्यायचे. बघा, ओटी भरून झाल्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र तुम्हाला 11 वेळा पठण करायचं. 11 वेळा नाही शक्य झालं तर एक वेळा आवर्जून तुम्ही पठण करा. भरून झाल्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण झाल्यानंतर तुम्हाला देवीला प्रार्थना करायची आहे की माझं कुळाचं रक्षण करणारी तू आहे, घरात सगळ्यांना सुखी समाधानी आरोग्यदायी ठेव. तुमची काही इच्छा असेल ते तुम्ही देवीकडून मागू शकता. जर खरीच तुम्ही ओटी भरणार असाल तर जे काही सामान आहे ते तुम्ही स्वतः वापरू शकता. नारळ आहे तो तुम्ही वाढवू शकता, म्हणजे तो फोडायचं आणि प्रत्येकाने प्रसाद म्हणून खायचं. त्याच्यानंतर खारीक वगैरे तुम्ही खाऊ शकता प्रसादासमाने. आणि जर तुम्ही पेढे वगैरे अर्पण केले ते सुद्धा आपण प्रसादनुसार सर्वजण खाऊ शकतो. साडी तुम्ही स्वतः परिधान करू शकता, वापरू शकता. जे तांदूळ आपण अर्पण केले ते सुद्धा ओटीमध्ये अर्पण केले ते सुद्धा आपण खीर, गोड पदार्थ काहीतरी बनवून तुम्ही वापर करू शकता. बघा, चैत्र नवरात्री ही आपल्या हिंदू धर्मात खूप शुभ काळ आणि पवित्र काळ मानला जातो. आपल्या कुलदेवीची ओटी भरल्यामुळे आपल्याला देवीची कृपा प्राप्त होते, आपल्या कुटुंबात संपन्न, सौख्य आणि समृद्धी लागते. आपली कुलदेवी ही आपल्या कुटुंबाची रक्षण करीत आहे. तिची ओटी भरल्याने, तिची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील दुःख संकट नाहीसे होतात. देवीची पूजा आणि ओटी भरल्याने आपल्या आयुष्यात सुख समृद्धी लाभते. देवीची ओटी भरणे म्हणजे देवीला प्रेमाने आणि भक्तीने अर्पण केलेलं एक नैवेद्य आहे. बघा, जसं शारदीय नवरात्री खूप महत्त्वाची आहे, त्याचप्रमाणे चैत्र नवरात्री सुद्धा खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला माहिती आहे का, आध्यात्मिक, मानसिक आणि शारीरिक शांततेसाठी चैत्र नवरात्री ही खूप अत्यंत महत्त्वाची आहे. तर चला, चैत्र नवरात्री सुरू झाली आहे, तुम्हीही आपण आपली सेवा सुरू झाली आहे, तुम्हीही सेवा करत असाल. तुम्हाला मी सांगितले देवीची ओटी कधी भरायची, त्या काळात तुम्ही देवीची ओटी भरण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर ही आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.